वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिक्षकांनी आदर्श व गुणवंत विद्यार्थी घडवण्यावर भर द्यावा, गट शिक्षण अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे यांनी दिलेल्या नियोजनाप्रमाणे दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विखरण बीटाची शिक्षण परिषद एच आर पटेल विद्यालय वरुळ येथे संपन्न झाली. यावेळी डॉक्टर नीता सोनवणे यांनी दिलेल्या भेटीदरम्यान शिक्षकांना समाजातील आदर्श व गुणवंत विद्यार्थी घडविण्याबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचे आवाहन केले. दरमहा शिक्षण परिषदेतून गुणवत्तापूर्ण शिक्षण, विद्यार्थी केंद्रित अध्यापन व शैक्षणिक नव उपक्रमांसह विविध प्रशासकीय बाबींवर सखोल असे मार्गदर्शन व चर्चा करण्यात येते. आज झालेल्या परिषदेत दिलेल्या वेळापत्रकानुसार तज्ज्ञ मार्गदर्शन शिक्षकांनी खालील विषयांवर मार्गदर्शन केले. सर्वप्रथम केंद्रप्रमुख किशोर गाडी लोहार यांनी मागील नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या शिक्षण परिषदेतील कार्याचा आढावा घेतला. पहिली तासिका सकारात्मक शिस्त यावर भटाणे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शिरीन अहिरे यांनी विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक शिस्त कशी रुजवावी यावर पीपीटीच्या माध्यमातून प्रभावी मार्गदर्शन केले. दुसऱ्या तासिकेत डॉक्टर जयंत नारळीकर गणित विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रमामध्ये केंद्रप्रमुख किशोर गाडी लोहार यांनी खान अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग कसा वाढवता येईल याची माहिती देऊन शाळेतील सहभागाचा आढावा घेतला. तिसऱ्या तासिकेत खामखेडा शाळेचे शिक्षक ज्ञानेश्वर माळी यांनी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी यात परीक्षेचे स्वरूप, विषयनिहाय अभ्यासक्रम, घटकनिहाय योग्य नियोजन, सराव व मार्गदर्शनाने महत्त्व स्पष्ट केले. चौथ्या तासिकेत निपुण महाराष्ट्र अभियान कार्यक्रम आढावा यात श्रीमती गिरासे यांनी निपुण महाराष्ट्र अभियानाच्या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा सादर केला. तसेच कार्यवाही करण्याच्या दृष्टीने शाळा पातळीवर चाचणीचे योग्य नियोजन कसे करावे याबाबत मार्गदर्शन केले. त्रैमासिक शैक्षणिक पालक बैठक आढावा या तासिकेत श्रीमती लता मोरे यांनी पालक शिक्षक संवादाचे महत्त्व व बैठकीतील निष्कर्ष मांडलेत. आठव्या तासिकेत श्रीमती बागुल यांनी माझा वर्ग माझे नियोजन या विषयावर वर्ग नियोजन, अध्यापन पद्धती व शैक्षणिक नियोजनाबाबत प्रेरणादायी सादरीकरण केले. आजची शिक्षण परिषद शिक्षकांसाठी मार्गदर्शक ठरली असून गुणवत्तापूर्ण व परिणामकारक शिक्षणासाठी नवे दिशादर्शक ठरली आहे. परिषदेच्या अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी तापीराम पावरा हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून केंद्रप्रमुख किशोर गाडी लोहार, केंद्रप्रमुख शिरीन हिरे उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष पाटील यांनी आजच्या शिक्षण परिषदेचे उत्कृष्ट नियोजन केले, त्याबद्दल बीटच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मयूर चौधरी, शिरपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.